गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. आता कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर सध्या मी आहे आपल्या कोकणातल्या गावी मुरडे येथे आणि आता चाललो आहे सकाळी सकाळी दक्ष आणि स- तनूबरोबर सायकल चालवायला.
आपण बस करू.
मी नाही चालवत आहे, ते दोघंच चालवत आहेत. काल त्यांची सायकल रिपेअर करून आणली ना. मग आता चला.
वाव, खालती का वरती?
तुम्ही कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? पाऊस बिऊस आहे की नाही तुमच्याकडे? शेतीची कामं वगैरे काही उरकली की नाही? चला आपण जाऊ जरा, कारण मेन रोडवर सायकल चालवतात ना. म्हणलं आपला पण वॉक होईल जरा. आमच्या गावातली पूर्व प्राथमिक पूर्ण प्राथमिक केंद्रीय शाळा, गावातला रोड आहे हा. शाळा वासुदेव सीताराम काणे प्रवेशद्वार. मंडळी, आता हेच नेमके बाबा काणे आहेत का नाही? हे बाबा काणे नाहीत, पण बाबा काणे जे भारतरत्न आहेत ना, ते हे आमच्याच गावातले.
बाबा, हा रामवाडीकडे जाणारा रस्ता आहे.
हा काय, हे अजून एक मंदिर, विश्वकर्मा मंदिर आहे वाटतं, आमच्याच वाडीतलं आहे, म्हणजे रामवाडीतलं. संपूर्ण गावातून आता आता अरे कुठं चालला ए? इकडे आहे, इकडनं रस्ता आहे, चला. तू इकडे आलेलास काय? माहिती आहे तुला? चला. किती मंदिर आहेत या गावात ना. तू आले दक्ष इकडे?
हा, येऊन झालं.
चल, चिखलात नका चालू, चिखलात उतरा खाली. अरे पोरगा पडल तो. टुमदार घर आहेत कोकणातली घरं, साधारण उतरत्या छपराची. आपण आलो. ही रामवाडी आहे इकडे, खालपर्यंत वाडी आहे मोठी.
चल इकडे पुढे जाऊन या,
इथे नदी आहे.
इथपर्यंत जाऊन या. चला
चल रे, कुठून जायचंय? चल चालू कर.
इकडे जाऊ खाली,
खालती कशाला?
बघून येऊ, तिथनं येऊ ना थोडेसे.
हा चला ये. चला माझ्या पाठी बसतात.
चला नाही रे बाबा.
हा माझी चप्पल
<laughs> चल आणतो. धर
का
धर.
चालेल तुम्ही.
चला सकाळी सकाळी बोला जरा फिरूया, जरा दिवस फिरलो नव्हतो.
हा हळू चालव, ब्रेक नाही तिला.
बस तू पण दक्षू हळू चालव. हा हा दक्षू हळू चालव, बस तिथे स्टॉप कर. हा धुराचा वास. येथे खाली आपली नारंगी नदी आहे. आलेलो इकडे इथं पक्षी बघा, आहे बघा, हे पक्षी बघा झाडावर. प्राणवायू खरंच.
सायकल घे तू, ही घे.
बस चला आता ती खाली नदी आहे नारंगी. ए तिकडे खाली कुठे जात आहे एवढं चढावर गट्टू नाही येणार तुला.
नाही म्हणजे फक्त बघून येतो आम्ही, असंच चालवणार आहे. इथे ठेव ना मग सायकल. नको. हा बाबा इथून गाडी होती सायकल.
चला या नदीवर, या नदीवर आलो आपण.
चालत नाही पण काय दोन्ही एक पायाने ए, गट्टू नको.
ह्याच्यात मगरी पण आहे ना मंडळी.
नको.
सायकल घेऊन कशाला येत आहे?
गट्टू हळू तू. अरे मी पायात तू नाही, तू उतरून ये.
आपण आलोय रामवाडीत.
चल आपण चालू.
चला सकाळी सकाळी मस्त राऊंड झाला गावातनं.
डायरेक्ट नदीमध्ये
पोट दोन्ही नद्या बघा,
बिटू ह्याच्याबरोबर उडी घालतो.
नदी. त्यांना पोहता येते बाळा, तुम्हाला येते का? तुम्ही शिकला नाहीत पोहायला?
ओ बाबा आमच्या खेळ आमच्या सोबत खेळतो बिटूक दादा, या पाणीमध्ये उडी घालतो.
काय बोलतो ह्याच्यात?
हा
तू नको घालू, तुला पोहता येत नाही. मंडळी आमच्या गावची नारंगी नदी, इथे पाण्याची टाकी देखील आहे.
लास्ट टोकावरती त्या साईडला असतात ते.
पाण्याचा निखळ असा फ्लो. चला मुलांसोबत आलो पण पाणी तरी बघायला भेटलं. छान नदी. मी येऊन गेलोय बऱ्याच वेळा.
हवा पण येते.
हे हे इन्फिनिटी पाणी आहे ना?
म्हणजे म्हणजे काय असतं?
इन्फिनिटी इन्फिनिटी म्हणजे अं, खूप जास्त इन्फिनिटी.
म्हणजे काय असतं मला?
कधी संपणार पाणी, कधी संपणारच नाही पाणी.
हा काय, हा
असं आहे का पाणी इन्फिनिटी?
आता नदीचा व्ह्यू घेऊन झालेला आहे आपला, नदीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि चला आता आपण चाललोय पूर्ण पुन्हा आपल्या आता रामवाडीच्या रस्त्याने. चला, पण इकडे मगरी बिगरी पण आहेत असं म्हणतात. अजून ह्यात बघितलेले नाही आपण, जगबुडीमध्ये बघितलेले आहेत, पण ह्याच्यात काय अजून बघितलेलं नाही. चला मंडळी, पुन्हा आपण आलो रामवाडीतच आलो वरती. मस्त वाटत ना सकाळची गावं. लोक कधीचीच उठली, कामावर गेली त्यांच्या त्यांच्या. आता घरं आता हळूहळू वाड्या वस्त्यांमध्ये सुद्धा आर सी सीची सिमेंट कॉन्क्रीटची घरं बनत चाललेत.
पुढे
कौलावर येणारे शेवाळ.
मी स्लो चालत स्लो घेऊन माहीत नव्हते.
का रे, काय रे? अरे का असं करताय रे? अरे तुम्ही एकमेकांच्या मध्ये एकमेकांच्या मध्ये का चालवताय सायकल?
मी काय मजा आली रे.
हा
दक्ष आलाय. मी कुठे मध्ये चाललोय? मी बरोबर
तू तू जाय, तू तानू पुढे जा रे.
मग चल पुढं. मी लेन मध्ये चाललो. मी पण लेन मध्ये चाललो.
अशी भांडणं म्हणून यावं लागते सोबत. <laughs> चला आता मग निघालोय. मस्त गावातला सीन दाखव. हा
दुश्मन आहे दुश्मन.
इकडे दुकान वगैरे पण आहे. लक्ष हळू चालव.
वाटतं
हा त्यांच्या अंगावर नको ना नेऊ तनू, मग तू पण मुद्दामून करतो, मग ते पण त्यांना त्रास दिला तर होणारच ना. चला हळू चाललोय आपण.
लहान कधी लहान
पाणी स्टँड, सार्वजनिक पाणी स्टँड.
आणि हे राम मंदिर आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आहे, रामवाडीतलं राम मंदिर.
गायचा कुठं बघ.
हम्म, गाईचे गोठे.
आता कोंबडी बी तशीच निघाली कुत्र्यासारखी. पुढे बाबा पुढे दिसणार नाही तुला. हा ते बघ, कुत्र्यासारखी निघाली ना.
एकदा इथे आपण आलेलो माहिती आहे तनू, तू आणि मीच वाटतं.
हा मी आलेलो.
तनूला नाही का ते ओरडलेले आजी
कशामुळे?
कोंबडीला काहीतरी केलेलं त्याने.
आणि आम्हाला कुत्र्याचं पिल्लू त्या दिवशी भेटलेलं.
हां चला, आधीचा एक व्हिडिओ आहे तनूचा आणि माझा.
बाबा आपण आज कुठे जाणार आहे?
मी नाही जाणार आहे बाबा. रामवाडी स्टॉपला आलो आपण गावागावात ना.
थांबा बाबा, मी पण चला.
चला आता आपण आलोय आपल्या मेन रोडवर.
तो नाही माहिती
बघितलं ना मंडळी, गावागावातले रस्ते कसे छान बनलेत.
काय रे
I hope आमच्या वरच्या महाबळेश्वर तालुक्यातल्या बिरमणी गावात सुद्धा असे रस्ते बनतील.
तू काय
किमान मेन रोड आहे जो एस टीचा रोड आहे तो तरी व्यवस्थित बनेल,
पायाने चालू म्हणलं ते
जेणेकरून मंडळी निदान शाळेत जाणारी मुलं किंवा आम्ही सणासाठी तरी व्यवस्थित जाऊ शकतो. काही जणांची मंडळी आई वडील गावी असतात, त्यांना भेटायला जावं लागतं, मग त्यांना प्रश्न पडतो कसं जायचं. आम्हाला या पावसाच्या सीझनमध्ये काय होतं माहिती मंडळी, अक्षरशः आपल्या आईवडिलांना, म्हातारे आईवडील असतात त्यांना लोक मुंबईला घेऊन जातात.
ओ साईड ओ बाबा साईड वा, मी इथून आहे. ओ साईड वा बोलतोय तर
अरे अरे तू मुलांबरोबर आलो तेच बरं झालं.
तू बरोबर असतो ना, त्याला सायकलवर तुझं पाय मोकळे झाले जरा.
हो निसर्ग. किमान तीन किलोमीटर चाललो असेल जास्त. समोरनं लालपरी येते, गावातली लालपरी. मंडळी गावचं गा गाव हा लालपरीशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. या गावाचं एक बरं आहे, भरपूर एसट्या पण आहेत या गावात, लोकवस्ती जास्त आहे. खेड शिवतर खेड.
रिक्षाची सोय आहे आणि दळणवळणाची बरीच साधनं आहेत.
हवे बघा.
हां, गावं मोठी असली, वस्त्या असल्या की आपोआप विकास होतो, कारण विकासाच्या मागे लागणारी बरीच माणसं असतात, बरीच मनुष्यबळ असतं, पाठपुरावा करणारी लोकं असतात. पोचता पोचता मंडळी पाऊस आला, कारण छत्री पण आणली. काय आपल्या घराच्या समोरच उभा आहे. हा, मस्त वाटलं आज जरा मुलांना पण जास्त सैर करून आणली. सैर म्हणजे भटकंती, भ्रमंती, फेरफटका. हा, बरं वाटतंय.
हम्म.
चांगलं आहे.
रेश्मा. नाही नाही, दापोलीला जातोय आम्ही आता झाडं आणायला.
मग येणार कधी परत?
का?
येणार कधी परत?
अरे कोणच नाही जास्त खेळायला है ना, कोणच नाही जास्त ना.
नाही, गर्दीच नाही.
हम्म. आई बाप्पा पण खेळतात, मस्त एन्जॉय. नाही नको, अरे सावकाश, आधीच भिजलो आणि अजून काय.
मग तुम्ही कधी येणार परत?
आम्ही येणार तो, तुम्ही खेळेपर्यंत आम्ही झाडं घेऊन येतोय फिरून. हं? <laughs> पप्पा पण मज्जा करतात. कुठे आपटला? आई बघ आई.
ए, आता जायचंय.
आई शूट, आई शूट, आई शूट.
ए, ते काय बंद केलं यार?
काय बंद केलं? कोण नाही ना आता.
ते बघ कसं पोहताय.
ते शिकवतात बाबा त्याला पवायला. हे बघा गट्टू तनू खेळतात, संजू आमची. ओ
चला घाबरतो.
मोठे मोठे रायडे गटुडी.
ये.
त्या मोठ्या राईडवर नाही गेला. जा ना जा
काढा पहिला, हिचा पहिलाच काढा.
जा, हाफ हाफ काढल्या, हाफ हाफ जा. ए अरे हळू. हम्म, भिजवा. <laughs> हम्म. बास आहे.
ए थांब, मी व्हिडिओ काढायचे. आई वरती आहे, पप्पा बघा स्लायडिंग करतात घसरत घसरत.
ती अशी स्लायडिंग आमच्या आयुष्यात पहिली.
अहो ते कसं शॅम्पू टाकतात ना ते लोक, त्यामुळे घसरतात. आता कसं कोण नाही ना जास्त.
नाही, त्यांनीच सांगितलं उलट.
हम्म.
प्रॅक्टिस आली तर होईल.
जाऊ दे, या जा पाण्यात जा, खाली जा.
पाण्यात आता काय असा व्हिडिओ टाकला तर.
जाऊ दे ते सोडा आणि या. हा, हे उलट सरकलं.
लाईटवर उलटे चढल्यास.
अरे वा, मस्त एन्जॉय करतात पोरं.
तुझी बॉडी.
झोमलं <laughs> ते जाईल खाली.
यायला पाहिजे होतं.
मस्त एन्जॉय कर. ए, जावा तिकडे, बसच आहे, फोटो काढते तिकडे जावा सगळ्यांनी. शाळा कारंजाच्या तिकडे जावा.
भेटली.
बाय बाय. दक्ष बघ कसा नाचतोय. चला जा तिकडे, चला. ए, फोटो काढते, जा फोटो फोटो. चला डान्स.
कशी बारका मासा आहे.